नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे पोळा सण, म्हणजे ज्याला आपण पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतो. आणि पोळा सणाचं ऐतिहासिक काय महत्त्व आहे, पोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा का करतात किंवा हा सण का साजरा केला जातो, या पाठीमागचा काय उद्देश आहे, याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्या देशामध्ये कृषीची परंपरा आहे, आपल्या राज्यामध्ये कृषी संस्कृती आहे आणि या कृषी संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्व आहे ते म्हणजे बैलाला. पूर्वीचा काळ जर बघितला असेल तर बैलाशिवाय कृषी संस्कृतीला काहीही महत्त्व नव्हतं, कारण बैल हा अन्न निर्मिती करायचा, बैल हा शेतात राबायचा आणि शेतकऱ्याला जीवन सुखी करायचं असेल तर बैलाशिवाय पर्याय नव्हता. अशा ह्या कृषी संस्कृतीमध्ये माणसाच्या जीवनामध्ये बैलाला फार महत्त्व होतं. आजच्या काळात आधुनिक तंत्रज्ञानामुळे ट्रॅक्टरचं महत्त्व वाढलेलं आहे. बैलाची जागा आता ही ट्रॅक्टरने घेतलेली आहे, कारण सगळीकडे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. आता हा पोळा सण आपण का साजरा करतो? कारण पूर्वीच्या काळी आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध नव्हतं आणि त्यावेळेला बैलाशिवाय आपल्याला कुठलाही पर्याय नव्हता आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी बैलाचा फार मोठा वाटा होता. त्यामुळे ह्या बैलाला सुद्धा एक दिवस विश्रांती मिळाली पाहिजे, या बैलाची आपण पूजा केली पाहिजे आणि जर या बैलाची आपण पूजा केली तर घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये बैल पूजेची ही परंपरा सुरू करण्यात आली. आता बैलपोळा आणि पिठोरी अमावस्याचा काय संबंध आहे? तर मंडळी, श्रावण महिन्यामध्ये अमावस्या येते म्हणून त्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. आणि याला पिठोरी अमावस्या का म्हणतात? तर या दिवशी स्त्रिया पिठाचा गणपती तयार करतात आणि त्याची पूजा करतात, म्हणून त्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. आजच्या काळामध्ये बैलांचं महत्त्व जरी कमी झाल्यासारखं वाटत असलं तरीही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. शहरामध्ये सुद्धा जे लोक शेतीतून आलेले आहे किंवा ज्यांचा शेतीशी संबंध आहे अशी मंडळी आजही पोळ्याचा सण शहरामध्ये सुद्धा उत्साहात साजरा करतात. मातीच्या बैलांची पूजा केली जाते. आता हा पोळ्याचा सण कसा साजरा करतात? बैलांना तूप लावून किंवा औषधी वनस्पतींचा वापर करून चांगली आंघोळ घातली जाते. त्यांच्या गळ्यामध्ये हार, घोगर, घुंगरं, त्याच्यानंतर आपण गोंडे वगैरे त्यांना घातले जातात. बैलांचे शिंग साळून त्याला तेल लावून त्याला हिंगोळ लावला जातात आणि अशा रंगीत शिंगांना रंगीबेरंगी गोंडे लावून बैलांना सजवलं जातं. काही बैलांच्या पाठीवर रंगीत झूल टाकतात. अनेक ठिकाणी थोडीशी परंपरा वेगळी असली तरी बैलांना मात्र सजवलं जातं आणि बैलपोळ्याचा सण अतिशय उत्साहात साजरा केला जातो. अनेक गावांमध्ये आजही बैलांची पूजा केली जाते. ग्रामीण भागामध्ये अनेक गावामध्ये आजही बैलपोळ्याचा सण अतिशय उत्साहात साजरा केला जातो. गावामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये बैलांची मिरवणूक काढली जाते. बैलांची पूजा केल्यानंतर त्यांना पुरणपोळी अन्न खाऊ घालतात. बैलांच्या या मिरवणुकीमुळे संपूर्ण गावामध्ये उत्साहाचं, उल्हासाचं असं वातावरण निर्माण होतं.
अनेक तरुण, लहान मुलं या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. अनेक महिला घरोघरी आपले जे बैल असतात त्या बैलांची पूजा करतात. आज बैलांचं प्रमाण कमी झालेलं असलं तरी दुसऱ्याचे होईना बैल पूजा करतात आणि ज्यांच्याकडे बैल नाही ती मंडळी आपल्या घरातील बैलांची पूजा करतात आणि गोडधोड पुरणपोळीचा स्वयंपाक करून हा सण अतिशय उत्साहात साजरा करतात. खरं म्हणजे आपल्या देशात कृषी परंपरा आहे आणि आपल्या कृषी परंपरेमध्ये हा बैलांचा सण नसून हा कृतज्ञतेचा सोहळा आहे. म्हणजे जे बैल काम करतात, कष्ट करतात आणि आपलं जीवन सुखी करतात त्यांच्याबद्दल कृतज्ञता पाळण्याचा खरं म्हणजे हा सण आहे. त्यांचे जे ऋण आहे ते आपल्यावर असेच राहू द्यावे किंवा त्यामधून आपल्याला जर त्यांच्यासाठी काही करता आलं, त्यांची पूजा करता आली, एक दिवस त्यांना विश्रांती देता आली, त्यांनाही आपल्या आनंदात सहभागी करून घेण्याची ही परंपरा आपल्या पूर्वजांनी सुरू केली. म्हणून बैलपोळ्याला ह्या उत्साहाला अतिशय महत्त्व आहे. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आपल्या कृषी संस्कृतीमध्ये, आपल्या परंपरेमध्ये या सणाचं अतिशय महत्त्व आहे आणि हे जे सण आहेत, या परंपरा आहे, या पुढच्या पिढीने टिकवल्या पाहिजे, या जपल्या पाहिजे आणि पुढच्या पिढीला याबद्दलची माहितीसुद्धा मिळाली पाहिजे. तर मंडळी, बैलपोळ्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.